औरंगाबाद लोकसभा दोन हजार चोवीस साठी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. तब्बल वीस लाखांपेक्षा जास्त मतदार यावेळी मतदान करणार असून जिल्ह्यातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं प्राप्त झालेल्या सर्वच मतदान यंत्राचे टेस्टिंग प्रक्रिया पूर्ण झालेली असून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, प्रबोधय मुळे तसेच विनोद खिरोळकर यांनी दिली आहे. पाहुयात.
पूर्ण दोन हजार चाळीस मतदान केंद्राची माहिती, किती मतदान पथकं रवाना झाली, किती शिल्लक आहेत, शिल्लकचं बटनवर क्लिक केलं की आमच्याकडे लिस्ट येणार आणि आम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकतो, ए आर ओ कॉन्टॅक्ट करू शकतात, सेक्टर ऑफिसर कॉन्टॅक्ट करू शकतात. दुसरं त्याच दिवशीचं आहे पोल पार्टी रीच सेफली, तिथे सुखरूपपणे पोहोचले. हे दोन रिपोर्टिंग त्या दिवसाचे आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही दोन बटणं आणखी ॲक्टिवेट केलेले आहेत, एक इमर्जन्सी बटन आणि कॉन्टॅक्टचं बटन. जर काही इमर्जन्सी असेल, आदल्या दिवशी इमर्जन्सी काय असू शकते, तर ई व्ही एमची असू शकत नाही, कारण ई व्ही एम आम्ही दुसऱ्या दिवशी सुरू करतो सकाळी. लॉ अँड ऑर्डर असू शकतं, मेडिकल इमर्जन्सी असू शकते, नॅचरल कॅलॅमिटी असू शकते. अशा प्रकारची कुठलीही जर घटना असेल तर पॅनिक व्हायची गरज नाही, ते केवळ एक ते बटन प्रेस करायचं, इमिडिएटली आम्हा सगळ्यांनाच ते कळणार आहे. इथे मॉनिटरिंग करण्यासाठी आम्ही सहा विधानसभा मतदारसंघासाठी सहा उपजिल्हाधिकारी इथे नियुक्त करणार आहोत. त्यांच्यासोबत पाच पाच लोकांची अतिरिक्त स्टाफची तैनात करण्यात येणार आहे. पोल डेच्या दिवशी पहाटे साडेपाच वाजेपासून मॉकपोलची प्रक्रिया सुरू होते. साडेपाच वाजता जर एजंट उपस्थित असतील तर मॉकपोल कंडक्ट केलं जातं, नाहीतर पंधरा मिनिटं थांबून मग मॉकपोल सुरू केलं जातं. एजंटच्या उपस्थितीत मॉकपोल झालंय का ॲब्सेन्समध्ये झालंय याचीही माहिती आम्हाला आयोगाला कळवावी लागते. तर किती प्रेझेन्समध्ये झालं, किती ॲब्सेन्समध्ये झालं, हे कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन आहे. It's a very cumbersome job, it was suppose to be a very cumbersome job. आता मात्र ते एका क्लिकचं काम असणार आहे. त्यांनी क्लिक केलं की आम्हाला कळणार की किती प्रेझेन्समध्ये झाले, किती ॲब्सेन्समध्ये झाले. करण्यासंदर्भात ई व्ही एम क्लिअर केल्याशिवाय, मॉकपोलचं डेटा इरेज करून ई व्ही एम क्लिअर केल्याशिवाय मतदानाला पुढे जायचं नाही. त्याच्यामुळे कोणी जर पोल स्टार्टचं बटन दाबण्याचा प्रयत्न केला तर ते त्याला सांगेल की आधी तुम्ही क्लिअर करा, मग ते क्लिअर केलं त्याची रिपोर्टिंग आमच्याकडे येईल. पोल स्टार्ट सात वाजता होणं अपेक्षित आहे. सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. या कालावधीमध्ये मतदान सुरळीतपणे पार पड-, पडेल याची खात्री आणि रिपोर्टिंग करण्यासाठी या ॲपचा आपल्याला वापर कसा होणार आहे, तर सात वाजता पोल स्टार्टचं बटन दाबल्याच्या नंतर प्रत्येक दर दोन तासाला आपल्याला आता सात वाजता काय होतं, क्रुशियल टाईम असतो, त्या वेळेस मशीनमध्ये बिघाड आला का, तर मशीनमध्ये बिघाड आला तर मशीन रिप्लेस करावी लागते. मग त्या मशीन्स कुठल्या कुठल्या मशीनमध्ये बिघाड आला हे करण्यासाठी समजा सुरू नाही झालं, काही टेक्निकल एरर आलं तर पॅनिक होण्याची काही गरज नसते. मॉकपोलच्या वेळेस आणि पोल स्टार्टच्या वेळेस हे इश्यूज येतात, त्यावेळेस पॅनिक व्हायची गरज नाही. केवळ इमर्जन्सीज बटनावरचं ते बटन दाबायचं ई व्ही एम टेक्निकल फॉल्टचा, आणि sector officer, A R O, R O सगळ्यांना या बाबी लगेच कळतील आणि सेक्टर ऑफिसर राखीवमधल्या मशीन घेऊन तिथे जातील आणि त्याचं रिप्लेसमेंट केलं जाईल. पोल स्टार्ट झालं सात वाजता, ॲट मॅक्स काही टेक्निकल इश्यू असेल सात सव्वा सातपर्यंत सगळे इश्यूज रिझॉल्व्ह झाले, स्मूथ सुरू झालं. आम्हाला एक रिपोर्ट पाठवायचा असतो, तो रिपोर्ट आम्हाला रेडीली इन्फॉर्मेशन अवेलेबल होणार. मग दर दोन तासाची जी आकडेवारी आहे, ज्याच्यासाठी आपण सगळेच किती टक्के झाले, टी व्हीवर पण येत असतात बातम्या, तर मग ही टक्केवारी मिळवण्यासाठीचं पण जे आहे दोन हजार चाळीस मतदान केंद्रावरची टक्केवारी घेऊन इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर अर्ध्या तासाच्या आत भरायची आहे आणि ती अशी मॅन्युअली कलेक्ट करणं पॉसिबल पॉसिबल नाही. म्हणून या ॲपच्या माध्यमातून आम्ही पहिल्या दहा मिनिटामध्ये म्हणजे नऊची इन्फॉर्मेशन नऊ दहापर्यंत प्रिसाइडिंग ऑफिसर भरतील, त्यांनी नाही भरली तर सेक्टर ऑफिसर्स कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांच्याकडून भरून घेतील किंवा इन्फॉर्मेशन घेतील आणि स्वतः भरतील. ही फॅसिलिटी ए आर ओला सुद्धा आहे की एखाद्याचा तिथे ॲपचा प्रॉब्लेम आहे तर ते टेलिफोनिकली कॉन्टॅक्ट करून सुद्धा इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकतात, त्या ॲपमध्ये अपडेट करू शकतात. अशा प्रकारे आमच्याकडे स्क्रीन ऑफिसर्सला ए आर ओ लेवलचं मॉनिटरिंग इझिली करता येईल.